प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर आज चंद्रपूर इथं भरड धान्यांचा वापर करून सहा हजार सातशे पन्नास किलोची खिचडी बनवणार आहेत. चंद्रपूर शहरात आयोजित चांदा ॲग्रो दोन हजार चोवीसमध्ये हा विश्वविक्रम होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार तेवीस हे वर्ष भरड धान्य वर्ष म्हणून घोषित केल्यानंतर विष्णू मनोहर यांनी भरड धान्याचा प्रचार आणि प्रसारासाठी वर्षभर वेगवेगळ्या शहरात बारा मिलेट्सचे पदार्थ तयार करण्याचा संकल्प केला होता. त्यानुसार आतापर्यंत त्यांनी नागपूर, औरंगाबाद आणि नाशिक इथं भरड धान्यापासून विविध पदार्थ तयार केले आहेत. आजही चांदा क्लब ग्राउंडवर महाकाय कढईत मिलेट्स खिचडी बनवायला सुरुवात झाली आहे.
सहा हजार सातशे पन्नास किलो मिलेट्सचा वर्ल्ड रेकॉर्ड आहे हा आणि हा पहिल्यांदाच इथे होतो आहे आणि याची सुरुवात झालेली आहे. सकाळी साडेसहापासून याची सुरुवात झालेली आहे आणि जवळपास अकरा वाजेपर्यंत ही खिचडी जी आहे, मिलेट्सची खिचडी, ही तयार होईल. सगळ्या वेगवेगळ्या भाज्या आहेत, त्याच्यामध्ये गाजर आहे, फ्लॉवर आहे, त्याच्यानंतर बाजरी आहे, थोड्या प्रमाणात तांदूळ आणि मुगाची डाळ वापरलेली आहे.